नमस्कार शेतकरी, अखेर फायनली सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंट्समध्ये राज्यातील आणि देशातील विचार केला असता तर राज्यातील जवळपास 92,50,000 अधिक शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की प्रत्येकी 2000 रुपयाचं वितरण करण्यात आले आणि एकाच वेळी ते वितरण सर्व काही तिथे झाले आणि सर्वत्र राज्यातील जे लाभार्थी पात्र शेतकरी त्यांच्या अकाउंट्समध्ये ते पैसे वितरण तिथे ट्रान्सफर करण्यात आले. शेतकरी डीबीटीच्या माध्यमातून, डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर या योजनेच्या माध्यमातून आणि विचार केला असता तर देशातील जवळपास शेतकरी 9.80 कोटी शेतकरी म्हणजेच की 9 करोड 80 लाख शेतकरी बांधवांच्या अकाउंट्समध्ये देशातील सर्वतः जे की 2000 रुपयाचं वितरण तिथे नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून करण्यात आले. परंतु त्या बऱ्याच काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि बऱ्याच काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध कमेंट्स तिथे येऊ लागल्या की आता फायनली नमो शेतकरीचा हप्ता कधी वितरण होणार आहे, कारण की आता पीएम किसानचा तर हप्ता तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून वितरण झाला आहे. कारण की मागील काही काळामध्ये बरेच न्यूज व्हिडिओज बनले होते की एकाच वेळी जे की सर्व काही हप्त्यांचं वितरण तिथे होणार आहे. परंतु शेतकरी याच्या संदर्भात एक फायनल महत्त्वाचा असा निर्णय आणि अपडेट समोर आले ते खास करून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, कारण की हे देखील त्या कार्यक्रमाच्या वेळेस तिथे उपस्थित त्यांची होती शेतकरी बांधवांनो. आणि बिहारमधील भागलपूर बिहार येथे ते वितरण आता सक्सेसफुली शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये झालेले आहे. तर या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया की आता 2000 रुपये तुम्हाला तर पीएम किसान योजनेचे तुमच्या अकाउंटमध्ये वितरण झाले आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये अद्याप झाले नसेल तर त्यांचे किती वाजेपर्यंत किती टाइमपर्यंत होऊ शकते या संदर्भात पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. परंतु खास मेन माहिती जी शेतकरी होता की नमो शेतकरीचा 6व्या हप्त्याचं वितरण 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी होणार आहे, जमा होणार याची देखील आता फिक्स तारीख डिक्लेअर करण्यात आली आहे. कारण की तुम्हाला सांगू शकतो की का होत असतं की आता ज्यावेळेस केंद्र शासनाच्या माध्यमातून जे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की पीएम किसान योजनेचा जो हप्ता वितरण करण्यात येतो त्याच्याच ज्या याद्या असतात शेतकऱ्यांना त्याच महाराष्ट्र राज्य सरकारकडे येत असतात आणि त्याच याद्यांच्या आधारे सर्व काही लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये त्यांचं सर्व काही ते KYC वगैरे तिथे संलग्न त्याच योजनेशी असं राहतं किंवा असतं. तर त्याच याद्यांच्या माध्यमातून जे की नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्त्याचं वितरण तिथे त्यावेळी करण्यात येतं शेतकरी म्हणून. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की आता एकंदरीत नमो शेतकरीच्या जेवढं पण त्याच्यासाठी पात्र शेतकरी आहे शेतकरी त्यांच्यासाठी देखील ही एक आनंदाची गुड न्यूज आणि खुशखबर तिथे आहे. कारण की लवकरातच आता सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये परत एकदा की 2000 रुपयाचं वितरण प्रत्येकी लाभार्थी जवळपास 92,50,000 शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व काही वितरण ते होणार आहे शेतकरी म्हणून. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर कधी कोणी नवीन मेंबर्स आले असाल तर त्यांनी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज त्या शेतकऱ्यांना तिथे बघायला भेटते. आणि व्हिडिओला देखील एक लाईक आताच करून शेतकऱ्यांना, कारण की ही खूप माहितीपूर्ण तुमच्यासाठी सर्वांसाठीच घेऊन आलेलं आहे. तर शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पत्रकार परिषदेमध्ये इतरही काही जे की राज्य मंत्रिमंडळातील नेते किंवा इतरही काही पक्षाचे पदाधिकारी सर्व त्यांच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून एक निर्णय त्याच्या संदर्भात एक माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती म्हणजे शेतकरी नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या 6व्या हप्त्या संदर्भात, कारण की आता पीएम किसानचा तर ऑलरेडी शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये ते वितरण होऊन गेला आणि आता मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं होतं की ज्यांच्या अकाउंट्समध्ये ते अद्यापही पैसे आले नाही तर शेतकऱ्यांना डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून म्हणजेच की आधारच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंट्समध्ये ते येतात. तर 1 ते 2 दिवसात किंवा पुढील उद्या म्हणजे की 12 तासाच्या आत किंवा 48 तास त्याला लागते किंवा काही शेतकऱ्यांच्या 24 तास पण लागते. त्यांच्या बँकेचं अकाउंट त्याच्यावरती ते आधारित असतं. कोणाचं जर कधी स्टेट बँक ऑफ इंडियाचं असेल म्हणजेच की SBIचं असेल तर फास्टमध्ये ट्रान्सफर त्यांच्या अकाउंटमध्ये होतात. कोणाचं महाराष्ट्र स्टेट बँकचं असेल किंवा इतर काही दुसऱ्या पोस्ट वगैरे या बँकांचं असेल तर थोडं स्लो पण त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैशाचं वितरण तिथे होतात. परंतु नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये पुढच्या 24 तासात ते 48 तासात ते पैसे तिथे जमा होऊन जाईल शेतकऱ्यांनो, कारण की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ते हप्त्याचं ट्रान्सफर तिथे करण्यात आले. फायनली तुम्हाला सांगू शकतो की जी तारीख काय तर शेतकऱ्यांनो 5 मार्च 2025 पासून ते 10 मार्च 2025 या कालावधी दरम्यान जे की राज्य शासनाच्या माध्यमातून जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जे की परत एकदा आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे की 6व्या हप्त्याचं वितरण तिथे शेतकऱ्यांच्या सर्व की लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये करणारे हीच माहिती आता समोर आली शेतकरी म्हणून, कारण की अद्याप आता मागील सर्व की हप्ते नमोच्या सॉरी मित्रांनो पीएम किसानच्या हप्त्यासोबतच वितरण झाले, परंतु अद्याप आता जे की नमो शेतकरीचा हप्ता थोडा काही त्याचे दिवस लांबवण्यात आले, काहीतरी तारीख लांबवण्यात आली, तर नक्कीच 10 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांना वाट बघावी लागेल. तत्पर्यंत शेतकऱ्यांना तो हप्त्याचं वितरण कोणतंही होणार नाही. तत्पश्चात सर्व काही वितरण 10 मार्च 2025 नंतर शेतकऱ्यांच्या सर्व काही अकाउंट्समध्ये तिथे होणार आहे. तर हीच एक महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करून आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.